नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजची recipe आहे मिक्स व्हेज पराठा. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हा पराठा बनवू शकता. हा पौष्टिक पराठा बनवायलाही अगदी सोपा आहे. लहान मुले भाजी खाण्यासाठी कंटाळा करतात, त्यामुळे असा मिक्स व्हेज पराठा तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता, ते आवडीने खातील. चला तर हा पौष्टिक पराठा कसा बनवायचा ते आपण बघू. पराठा बनवण्यासाठी येथे मी कोबी, गाजर, शिमला मिरची, कांदा व कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. मसाल्यांमध्ये लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला, धनेपूड, हळद पावडर व चवीनुसार मीठ घेतलेले आहे. तिखट व मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. बारीक चिरलेल्या सर्व भाज्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. भाज्या एकत्र केल्यानंतर त्यातच मसाले टाकायचे आहेत. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. मीठ व मसाले टाकल्यावर भाज्यांना थोडेसे पाणी सुटते. ज्यावेळेस आपल्याला पराठा करायचा आहे त्याच वेळेस मीठ व मिरची घालायची आहे. पराठे बनवण्यासाठी आपले मिश्रण तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण अगदी कोरडे आहे. याच पद्धतीचे मिश्रण आपल्याला पाहिजे. पराठा बनवण्यासाठी येथे मी गव्हाच्या पिठाचा गोळा घेतलेला आहे. कोरडे पीठ लावून थोडीशी मोठी पारी लाटून घ्यायची आहे. या पारीवर आता तयार केलेले भाज्यांचे सारण टाकून घ्यायचे आहे. या पद्धतीने सारण भरून पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. पराठ्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपला गोळा करून तयार झालेला आहे. हळूवार लाटण्याने दाब देऊन हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा खूप पातळ लाटायचा नाही, तो थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. हा पराठा आता आपण खरपूस भाजून घेऊया. तवा छान गरम झाला की त्यावर हा पराठा टाकायचा आहे. पराठ्याच्या सर्व बाजूंनी व वरतून तूप टाकायचे आहे. मध्यम गॅसवर हा पराठा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. चमच्याने दाब देऊन दोन्ही बाजूंनी हा पराठा छान खरपूस भाजायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आहे, त्यामुळे पराठ्यातील सर्व भाज्या व्यवस्थित शिजतात. माझ्या चॅनलवर अशा चविष्ट व पौष्टिक रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे चॅनलला एक वेळ अवश्य भेट द्या. तयार झाला आहे आपला खमंग व चविष्ट खरपूस असा मिक्स व्हेज पराठा. हा गरम गरम पराठा तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या पराठ्यामध्ये चीज किसून घातले तरी चालेल. पौष्टिक पराठे तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आला तर जेवणासाठी देखील बनवू शकता. पराठा कट करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आतील भाज्या देखील व्यवस्थित शिजलेल्या आहेत. हे पराठे चवीला देखील अप्रतिम लागतात. तुम्ही देखील ही recipe करून बघा व मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशा चविष्ट व पौष्टिक recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.